लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आधीच प्रदूषित असलेल्या गोदावरी नदीच्या प्रदूषणात आणखीन भर टाकून नाशिक शहर आणि जिल्ह्यातील लोकांचे आरोग्य महापालिका धोक्यात आणत असल्याचं या व्हिडिओमधील दृश्यांमधून दिसून येत आहे. तपोवन परिसरातील मलजल शुद्धीकरण केंद्र म्हणजेच एस टी पी प्लांटमधून विना प्रक्रिया पाणी थेट नदीपात्रात सोडल्या जात असल्याच्या तक्रारी नागरिकांमधून केल्या जात आहे. गोदावरी नदीपात्रात फेसयुक्त पाणी सोडलं जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. नदीवरील पाण्याचा पांढरा फेस यामुळे नदीपात्र प्रदूषणाच्या गर्तेत सापडलेला आहे. या दूषित पाण्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आलेला आहे. फेसयुक्त पाणी आणि पानवेलीमधून गोदावरीची सुटका कधी होणार असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. तर गोदावरीची अवकळा थांबणार तरी कधी असा संतप्त सवाल देखील स्थानिक नागरिक उपस्थित करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.